शिरोळ तालुक्यात गेल्या महिन्याभरापासून सुरू असलेल्या ऊस दराच्या आंदोलनाने आज निर्णायक वळण घेतलं. दत्त साखर कारखान्याने 3400 अधिक 100 रुपये दर जाहीर करून तोडगा काढण्याचा प्रयत्न केला असला तरी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने हा दर मान्य करत कारखाना सुरू करण्यास परवानगी दिली. मात्र अंकुश संघटनेचे नेते धनाजी चुडमुंगे यांनी हा दर नाकारत शेतकऱ्यांना ऊस तोड बंद ठेवण्याचं आवाहन केलं. आज दुपारी 1:30 वाजता दत्त कारखान्याने ऊस तोडणी सुरू करण्याचा प्रयत्न करताच चुडमुंगे यांच्या नेतृत्वाखालील कार्यकर्त्यांनी शिरोळच्या घालवाड स्टॉप येथे ऊस गाड्या अडवल्या. यावेळी कारखाना समर्थक कार्यकर्त्यांशी आंदोलनकर्त्यांचा मोठा वाद झाला. गणपतराव दादा पाटील यांचे समर्थक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या काही कार्यकर्त्यांनी चुडमुंगे यांच्यावर दादागिरीचा प्रयत्न केल्याने वातावरण तापलं. स्थानिक युवकांनी आपल्या नेत्यावर होत असलेला हल्ला पाहून संताप व्यक्त केला आणि बाहेरून आलेल्या कारखाना समर्थकांना गावातून हाकलून लावलं. या घटनेनंतर शिरोळ परिसरात संतापाची लाट उसळली असून ऊस भरून येणाऱ्या गाड्या स्थानिक चौकात अडवल्या जात आहेत. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांचा मोठा फोर्स दाखल झाला असून सध्या तणावपूर्ण शांती आहे. अंकुश संघटना दरवाढीवर ठाम असून शेतकऱ्यांच्या हितासाठी लढा सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. दत्त साखर कारखाना पुढील तोडगा काय काढणार याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलंय.